नमस्कार, नागपुरी मेजवानी चॅनलवर मी पौर्णिमा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पाकातले मऊसूत असे रवा बेसनाचे लाडू दाखवणार आहे. पाकातले लाडू करणं थोडं अवघड असतं असं सगळ्यांना वाटतं, कारण पाक बिघडला तर लाडू बिघडू शकतात. पण जर तुम्ही ही पद्धत वापरली तर लाडू अजिबात बिघडणार नाही. चला मग करूया पाकातले रवा बेसनाचे लाडू. सर्वात आधी साहित्य बघून घेऊया. 2 वाट्या साखर घेतलेली आहे, 3 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे, 2 वाट्या बारीक बेसन घेतलेलं आहे, वाटीभर घट्ट तूप घेतलं आहे, थोडे काजू, थोडे बेदाणे आणि विलायचीची पावडर. रवा बेसन भाजण्याआधी आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये 2 वाट्या साखर घातलेली आहे. 2 वाट्या साखरेला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हे मिश्रण थोडा वेळ ढवळत राहायचं, नाहीतर साखर बुडाला लागू शकते. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालत आहे. तूप गरम झाल्यावर 3 वाट्या एवढा रवा घालायचा आहे. रवा आपल्याला मंद आचेवर खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही, नाहीतर लाडू चांगले लागणार नाही. छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे. रव्याला आता हलका गुलाबी रंग यायला लागलेला आहे आणि सुगंध देखील छान सुटलेला आहे. मला यात थोडंसं तूप कमी वाटत आहे, त्यामुळे मी 1 चमचा तूप आणखी ॲड करणार आहे. मी या लाडवासाठी 1 वाटी एवढं घट्ट तूप घेतलं होतं. तुम्हाला जर लाडू आणखी जास्त मऊ हवे असतील तर तुम्ही तुपाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. यात मी आता काजूसुद्धा भाजून घेणार आहे. रव्यासोबतच काजूसुद्धा भाजून घ्यायचे. रवा अगदी छान परतला गेलेला आहे आणि रव्याचा छान सुगंधही सुटलेला आहे. रवा व्यवस्थित भाजला गेला की नाही हे बघण्यासाठी रव्यावर थोडंसं पाणी टाकायचं. याचा सन्न असा आवाज झाला की समजायचं रवा अगदी व्यवस्थित भाजला गेला आहे. छान गुलाबीसर असा रंग आलेला आहे. हा रवा आता एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा. आता आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढईत तूप घातलेलं आहे. तूप तापल्यावर त्यात 2 वाट्या मी बेसन घालत आहे.
बेसनसुद्धा रव्याप्रमाणेच मंद आचेवर भाजायचं आहे. बेसन भाजत असताना सतत हलवत राहायचं. 3 ते 4 मिनटं परतून झाल्यावर आता या स्टेजला आपण थोडंसं तूप आणखी ॲड करणार आहोत. बेसन भाजत असताना तूप असं थोडं थोडं करून ॲड करायचं, म्हणजे बेसन छान भाजलं जातं. रवा बेसन किती व्यवस्थित भाजलं जातं यावरच लाडवाची चव अवलंबून असते. 3 ते 4 मिनटं पुन्हा परतल्यावर आता मी पुन्हा एकदा तूप ॲड करत आहे. मस्त असा सुगंध येतोय बेसन भाजल्याचा. तूप घातल्यावर आता हे मिश्रण थोडं सैलसर व्हायला लागलेलं आहे. बेसन जेव्हा पूर्णपणे अगदी व्यवस्थित भाजून होतं तेव्हा ते थोडं सैलसर व्हायला लागतं. बेसनाला आता छान तूप सुटायला लागलेलं आहे. थोडं आणखी भाजून घेऊया. थोडंसं तूप उरलेलं आहे तेही मी यात घालत आहे. आता यात मी बेदाणेसुद्धा भाजून घेणार आहे. काजू आपण रव्यासोबत परतून घेतले होते आणि बेदाणे आपण बेसनासोबत परतून घेत आहोत. बेसन आता पूर्णपणे भाजून झालेलं आहे. बेसनाचा छान सुगंधही यायला लागलेला आहे. आता हे काढून घेऊया. आता भाजलेली दोन्ही पीठं आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. या मिश्रणात काही गाठी वगैरे झाल्या असतील तर त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. इकडे एक तारी पाकही तयार झालेला आहे. यातला अर्धा पाक आपण लाडूच्या मिश्रणात घालणार आहोत. उरलेला अर्धा पाक आपण परत उकळायला ठेवणार आहोत आणि त्याचा आपल्याला 2 तारी पाक करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण अर्धा एक तारी आणि अर्धा 2 तारी असा पाक आपण वापरणार आहोत. इकडे आता 2 तारी पाकही तयार झालेला आहे. पाकाचा एक थेंब असा टाकून बघायचा. हा थेंब जर खूप पसरला नाही तर समजायचं की पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. हा 2 तारी पाकही आता मिश्रणात घालूया. पाक घालून झाल्यावर पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. अजिबात गाठी वगैरे राहू द्यायच्या नाही. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता शेवटी यात वेलची पावडर घालायची. रवा बेसनाच्या लाडवाचं मिश्रण आता पूर्णपणे तयार झालेलं आहे. हे मिश्रण आता आपण काही वेळ मुरत ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनटं मुरत ठेवल्यानंतर हे मिश्रण थोडं थंड होईल आणि आपल्याला लाडू वळता येतील. आता हे छान थंड झालेलं आहे, थोडं घट्टही झालेलं आहे. आता याचे आपण लाडू वळणार आहोत.
लाडू सहसा गोलच वळले जातात, पण मी याला असा पेढ्यासारखा आकार देणार आहे. याच मिश्रणाचे तुम्ही मोदक देखील बनवू शकता. पेढ्यासारखा मऊसूत असा रवा बेसनाचा लाडू तयार झाला आहे खाण्यासाठी. पाकातले लाडू करायचं म्हटलं की टेन्शन येतं, कारण पाक फसला तर लाडू बिघडतात. पण जर तुम्ही अशा पद्धतीने म्हणजेच अर्धा एक तारी आणि अर्धा दोन तारी करून पाक घातला तर लाडू अजिबात बिघडत नाही, अगदी परफेक्ट बनतात. तेव्हा आता लाडू करण्यासाठी सणावाराची वाट अजिबात बघू नका. असे हे रवा बेसनाचे लाडू तुम्ही लवकरात लवकर करून बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत गुड बाय.